सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. पहा किती मस्त नरम मऊसूत अशा लुसलुशीत आंबोळ्या तयार झाल्या आहेत. चला मग पाहूया आपल्या अशा मऊ नरमसूत अशा आंबोळ्या बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तांदूळ, उडदाची डाळ, चणा डाळ, पोहे, मेथी, मीठ आणि तेल. हे जे आपले सगळे जिन्नस आहेत ते आपण व्यवस्थित असे चार पाच वेळा साफ पाण्यात धुवून घेऊया. आठ ते दहा तास मस्त हे सगळे जिन्नस भिजू देऊया. भिजवलेले जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. बॅटर तयार करण्यासाठी आपण एका टोपात पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम करून झालेलं आहे. आता आपण जे सगळे जिन्नस एकत्र केले आहेत त्याला थोड्या थोड्या प्रमाणात गरम पाणी वापरून पूर्ण जिन्नस वाटून घेऊया आणि त्याचं एक फाईन असं बॅटर बनवून घेऊया. पाण्याचं प्रमाण मी आता तुम्हाला बॅटरची थिकनेस दाखवते आहे, त्या प्रमाणात करायचं आहे. हे संपूर्ण बॅटर आपण गरम पाणी वापरूनच करणार आहोत, जेणेकरून पीठ आंबवण्यास मदत होईल आणि पीठ आपलं व्यवस्थित आंबलं जाईल. आपलं जे सगळं बॅटर आहे ते आपण एका टोपात काढून घेऊया आणि रात्रभर आंबवण्यासाठी तयार करूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम एक कोळसा तापवून घेऊया. आपला कोळसा मस्त तापला आहे. ज्या टोपात आपण बॅटर ठेवला आहे त्याच्या मधोमधी हा तापलेला कोळसा ठेवूया आणि त्याच्यावर एक तेलाची धार सोडूया आणि लगेचच त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे त्या कोळशाच्या गरमीने आपलं पीठ आंबायला सोपं जाईल. कधीही पीठ आंबवण्यासाठी आपलं आता जेवढं बॅटर आहे त्याच्याहून दुप्पट बॅटर मावेल इतका मोठा टोप घ्यायचा. रात्रभर मस्त आंबायला आपण ठेवलं होतं पीठ, आंबवून पीठ तयार झालेलं आहे. आता आपण कोळसा बाजूला काढून घेऊया आणि सगळं पीठ हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. किती व्यवस्थित पीठ आंबलेलं आहे, मस्त आलंय ना पीठ. पहा, पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण एका छोट्या भांड्यात थोडंसं पीठ काढून घेऊया. त्यात आपल्या चवीनुसार मीठ टाकूया आणि आपल्या बॅटरची जी थिकनेस आपल्याला हवी आहे त्या प्रमाणात साधं पाणी घालूया. पीठ मीडियम गॅसवर तापवलं आहे. आता आपण त्याला तेलाचं ब्रशिंग करून घेऊया. त्याला व्यवस्थित असं तेल पसरवून घेऊया.
आणि आंबोळी टाकून घेऊया. मी दोन चमचे इतकं आंबोळीचं बॅटर बिड्यावर टाकलं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आपल्याला ह्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे. जास्त पातळ केलं तर आंबोळ्या आपल्याला हव्या तशा निघणार नाही. बिड्यावर बॅटर टाकल्यानंतर ते जास्त पसरवायचं नाही आहे, थोडासा अलगद असा चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून आंबोळ्या आपल्याला हव्या तशा मस्त जाडसरसुद्धा राहतील. पहा, मस्त गोल्डन कलर आलेला आहे. दोन्ही साईडने आपल्या भाजून तयार आहे. तशाच अजून आपण आंबोळ्या तयार करून घेऊया आणि त्याला सर्व करूया. पहा, नरम मऊ लुसलुशीत अशी मस्त आंबोळी तयार आहे. त्याला तुम्ही उसळीबरोबर चिकन मटन किंवा चटणी तुम्हाला हवी तुम्ही त्याबरोबर खा आणि त्याची मजा घ्या.